रक्त अशुद्धीमुळे निर्माण होणारे सर्व प्रकारचे आजार दूर करण्याकरिता होमिओपॅथीमधील कडुनिंबापासून बनलेलं एक उत्तम असं होमिओपॅथिक औषध, ज्याचं नाव आहे Azadirachta indica mother tincture. हे मदर टिंक्चर एक उत्तम असं ब्लड प्युरिफायर आहे. उत्तम अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल म्हणून काम करतं. त्यामुळे सर्व प्रकारच्या त्वचा विकारांमध्ये एक्झिमा असेल, सोरियासिस, फंगल इन्फेक्शन, पिंपल्स यावर अतिशय गुणकारी असं हे औषध आहे. त्याचबरोबर असा ताप ज्याच्यामध्ये रुग्णाला नेहमी खूप प्रमाणात थंडी वाजून येते, संधिवात असेल, गाऊट असेल, रुमॅटिझम असेल, या सगळ्या तक्रारींमध्ये जेव्हा तळपाय तळहातांची आगाग जळजळ होते, या लक्षणांवर सुद्धा अतिशय प्रभावी असं औषध आहे. तुमची रोगप्रतिरोधक शक्ती वाढवण्याकरिता, तुमची चयापचय क्रिया सुधारण्याकरिता, ॲसिडिटी, गॅसेस दूर करण्याकरिता हे अतिशय उत्तम असं होमिओपॅथिक मदर टिंक्चर आहे. त्याचबरोबर लहान मुलांना जर जंत असतील तर ते जंत पूर्णपणे कमी करण्यासाठी हे एक प्रभावी औषध आहे. मोठ्यांमध्ये घ्यायचं कसं, तर 15 थेंब अर्धा कप कोमट पाण्यातून सकाळी आणि संध्याकाळी महिनाभराकरता 2 वेळेस घ्यायचं आहे. आणि लहान मुलांमध्ये जर जंताच्या तक्रारी असतील तर 10 थेंब अर्धा कप कोमट पाण्यातून सकाळी, दुपारी, संध्याकाळी 3 दिवसाकरता लहान मुलांना द्यायचं आहे. अतिशय प्रभावी असं ब्लड प्युरिफायर सर्व तक्रारींवर असणारं हे होमिओपॅथिक मदर टिंक्चर, ज्याचं नाव आहे Azadirachta indica mother tincture. जरूर घ्या. Thank you.